Hello आणि नमस्कार फ्रॉम इंग्लंड. मी आली आहे क्रिसमस मार्केटला आणि जर्मन क्रिसमस मार्केट खूप जास्त फेमस आहे, ते इथे इंग्लंडमध्ये सुद्धा लागतं. तर अ, दरवर्षी आम्ही येतो. यावर्षी खूप नवीन नवीन काय काय आलं आहे आणि खूप जास्त एक्साइटमेंट आहे. वेगवेगळे पदार्थ आणि खूप काही काही असतं. चला बघू मग काय.
हा काय पिल्लू?
Cheese and brownies. Hey wow, yummy yummy sweets आहेत.
त्यापेक्षा भारी होतं इथे.
किंवा इकडे लाईव्ह हॉट फूड आहे, सॉसेजेस वगैरे. खूप मस्त वाईब आहे. म्युझिक सुरू आहे सगळीकडे आणि खूप गर्दी आहे. मस्त मजा येते. प्रॉपर क्रिसमस फील होतोय आता.
जाऊया आणि मग मग
ते खूप यमी गोष्टी आहेत, चॉकलेट्स वगैरे, ते सगळे मी खाणार आहे. <laughs> हे सोवेनियर्स खूप सुंदर आहे. ब्रिस्टलचे सोवेनियर्स आहेत हे. वाव, इकडे खूप मोठं क्रिसमस ट्री आहे जे आपण आता बघायला जाऊ. इकडे क्रिसमस ऑक्टोबरच्या ऑक्टोबर मिडपासून सुरू होतो. सगळे दुकानं क्रिसमसच्या गोष्टींनी पूर्ण फुल झालेले आहेत. क्रिसमस मार्केट नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकपासूनच सुरू झालं आहे. इकडे मागे आणि तिकडे पुढे खूप मोठं क्रिसमस मार्केट आहे. खूप स्टॉल्स आहेत, खूप काय काय मजा येते. आणि क्रिसमसची बाहेर काय अ, मजा असते हे सगळे जण विचारतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून कळेल की इथे काय काय असतं क्रिसमसला. इकडे वुडन काय काय आहे. हे वाव, वुडन चेसबोर्ड वगैरे, चेसबोर्ड. इकडे असतं खूप थंडी ऑब्विसली, त्याच्यामुळे सगळे थंडीचे स्कार्फ्स आणि खूप छान छान फरी जॅकेट्स आहेत. सॉफ्ट सॉफ्ट जॅकेट आहे. ते मॅजिकल शो आहे आणि लहान मुलं एक्सपिरियन्स घेत आहे व्ही आरचा. छान छान आहे ना? Thank you so much.
Eight pound, please, love.
घेतलेले आहेत churros with Belgium chocolate.